राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं देशभरातील रस्ते टोल टॅक्स वाढवला आहे. त्यामुळं महामार्गावरील प्रवास आता महागला असून आजपासून राज्यातील अनेक टोल प्लाझांवर 3 ते 5% जादा टोल टॅक्स द्यावा लागणार आहे. लोकसभेसाठीचं मतदान संपल्याच्या दुसऱ्याच दिवशी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं विविध राज्यात आकारण्यात येणाऱ्या टोलचे नवे दर जाहीर केले होते. हे नवे दर आजपासून लागू करण्यात आले. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं रविवारी वृत्तपत्रांमध्ये यासंबंधीची अधिसूचना प्रकाशित करत त्याची माहिती दिली आहे. घाऊक महागाई निर्देशांकानुसार टोलचे दर कमी किंवा अधिक केले जातात, असं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून सांगण्यात आलं. प्राधिकरणानं 2 महिन्यांपूर्वीच टोल दर वाढवण्याचा निर्णय घेतला होता, परंतु निवडणूक आयोगानं लोकसभा निवडणूक पार पडल्यावर नव्या दरानं टोल आकारणी करण्याची सूचना केली होती. त्यानुसार वाहनधारकांना आता 3 ते 5% जादा टोल भरावा लागणार आहे.